राज्यात पावसाचा जोर वाढत आहे. याबाबतची माहिती हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिली आहे. राज्यात 22 जूनपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार असल्याची माहिती पंजाबराव डख यांनी दिली आहे. काल हिंगोली, सोलापूर, नागपूरच्या काही भागात जोरदार पाऊस पाहायला मिळाला. येत्या 24 तासात नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये विदर्भात पावसाचा इशारा देण्यात आला आहे. राज्याच्या अनेक भागात सध्या पावसाचा जोर पाहायला मिळत आहे, तर काही भागात अद्यापही मोठा पाऊस झाला नाही, तर काही भागात पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालं. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार कोकणासह मुंबई आणि उत्तर महाराष्ट्रात आज पावसाची शक्यता कमी आहे. काही भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. कोकणात फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. मात्र हा भाग सोडता संपूर्ण महाराष्ट्रात आज पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे या भागात आज मुसळधार पावसाची शक्यता आहे. सध्या बंगालच्या उपसागरावरून मान्सूनचे प्रवाह क्षीण होत झाल्याचं दिसत आहे. त्यातच अरबी समुद्रावरून मान्सूनची वाटचाल बंद झाली आहे. पुढील 3 ते 4 दिवसात मान्सून पुढे वाटचाल करण्यासाठी पोषक वातावरण तयार होईल, असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे.